आम्हाला जागा भेटली नाही अजून. रोजच असते का इथं? हा का? हा. ना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope तो मस्त असाल, मजेत असाल. Welcome to another new vlog. तर चला, आजचा दौरा कुठे आता? आज निघालो मस्त तुळजापूरच्या आईचं दर्शन करून अक्कलकोटला. तर चला, तुम्हाला पुढे होणाऱ्या गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत ब्लॉग एन्जॉय करा, स्टे ट्यून.
आता इथे तर इंट्रोमध्ये म्हटले होते की मी आता अक्कलकोटला निघालेले आहे, पण आता निघालो होतो त्याच रूटने. तुळजापूर सोडल्यानंतर निघालो, वाटलं अक्कलकोटला जायचं, कारण पहिलं लोकेशन हे अक्कलकोट येत होतं. तर अक्कलकोटला न जाता अचानक तो गाणगापूरला जायचं ठरलं. तर म्हणजे गाणगापूर आधी करायचं आणि त्यानंतर पूर्ण एक दिवस अक्कलकोटमध्ये थांबायचं, जेणेकरून अक्कलकोटचं निवांत दर्शन घेता येईल, सगळीकडे निवांत फिरता येईल. त्या हिशोबाने आधी ठरलं गाणगापूर जायचं. सो चला आता गाणगापूरच्या दिशेने निघलेलो होतो आणि सकाळ सकाळ लवकर रूम सोडली आठला. त्यानंतर तुळजापूरच्या आईचं दर्शन वगैरे घेऊन नुकतंच बाहेर पडलं हायवेने. तर त्यानंतर म्हटलं चला नाश्ता वगैरे करून घ्यावा. त्यासाठी परत थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी, कारण छोटी चिल्लर पार्टी असली की त्यांच्या खाण्यापिण्याचं पहिलं लक्ष द्यावं लागतं. आणि अवधूतने जे सुरुवात केली होती, आता तिथे होतं डेकोरेशनचे जे फुगे होते पंधरा ऑगस्ट झाल्यामुळे, तर ते फुगे तिथे मागत होता अवधूत, तर त्या तिथे हे फुगे त्याने घेतले शेवटी. आणि त्याच्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे करून घेतलं. नाश्ता वगैरे झाल्यानंतर इथे जरा बसलो वगैरे होतो निवांत आणि नंतर निघालो आता पुढच्या प्रवासाला, जे की आता आपल्याला जायचं होतं गाणगापूरला. तर बघा पुढे तुम्ही कंटिन्यू नक्कीच करा.
तर फायनली आता खूप लांबचा प्रवास करून गाणगापूरमध्ये पोहोचलो होतो. लांबचा प्रवास म्हणजे काय म्हटले की तिकडे सी एन जी पंपांचं प्रमाण खूप कमी आहे आणि जिथे कुठे सी एन जी पंप आहेत तिकडे अक्षरशः दीड एक दीड किलोमीटरच्या लाईन लागलेल्या असतात सी एन जीसाठी. तर आपला नंबर येईपर्यंत दीड दोन तास कसे निघून जातात ते समजून पण येत नाही बरं का. तर इथे त्याच्यासाठी लाईन म्हणजे खूप लांबचा प्रवास झाला असं मी म्हटलेलं आहे. तर खूप प्रवासानंतर आम्ही आलो तर गाणगापूरमध्ये. तर सर्वात अगोदर संगमवरती जायचं ठरलं होतं, जिथे दोन नद्यांचा संगम झाला आहे, त्या म्हणजे भीमा आणि अमरजा नदी. तर या दोन नद्याच्या संगमावरती गाणगापूर हे गाव वसलेलं आहे आणि गाणगापूर हे कर्नाटकामध्ये आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये आता आम्हाला जायचं होतं तिथे. तर तिथे दत्तांचा दुसरा अवतार म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांनी अवतार घेतलेला आहे आणि यांनी इथे तेवीस वर्ष वास केलेला आहे असं ऐकलेलं आहे. तर म्हटलं आपली माझी तर इच्छा होती एकदा तरी गाणगापूर करायचं होतं, कारण की इथे आल्यानंतर म्हणतात की ज्या काही निगेटिव्हिटी असतात किंवा बाहेरच्या गोष्टी असतात त्या निघून जातात आणि त्या गोष्टींसाठी सगळे दत्तभक्त इथं येतात आणि दत्तभक्तांचं हे छोटंसं पंढरपूर असं पण म्हटलं जातं बरं का. तर इथे बघा हा संगम आहे जो की भीमा आणि अमरजा नदी यांचा आहे. तर इथे सर्वांनी अगोदर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर दिवा वगैरे आत्यांनी आणि कारभाऱ्यांनी लावला आणि ते म्हणजे या पात्रामध्ये दिवा वगैरे लावून पूजा वगैरे करून घेतली. तर बघा इथे आजूबाजूचा परिसर तुम्ही असा पाहू शकता आणि भरपूर मोठा असा दोन नद्यांचा संगम झालेला आहे आणि इथं हजारो रोज हजारो दत्तभक्त इथं येत आहेत बरं का. गर्दी तर एवढी मोठ्या प्रमाणावर असते आणि मला तर वाटतं आता सुट्टीचे वार होते म्हणून जास्त प्रमाणात गर्दी होती आम्ही गेलो तेव्हा, कारण शुक्रवार शनिवार त्या शनिवार रविवार या सुट्ट्यांचा वार असतो आणि सलग सुट्ट्या आल्या होत्या, त्याच्यामुळे भक्तांच्या गर्दीचं प्रमाण एवढं वाढलं होतं. जिथे जाईल तिथे तसं म्हणायला गर्दीच होती, पण एवढ्या गर्दीमध्ये पण इतकं दर्शन छान भेटलं ना, त्याचं खरंच काय म्हणतात आनंद वेगळा होता सगळ्यांचाच एकंदरीत. तर इथे बघा तुम्ही बाकीच्यांचं पण चाललं होतं सगळं नाही का, आपलं हातपाय वगैरे स्वच्छ धुतले होते ह्या संगमामध्ये. आणि काय म्हणतात पुढे मग आम्ही तिथे त्याच्याच बाजूला एक छोटंसं मंदिर आहे दत्तांचं, तर तिथे गेल्यानंतर आम्हाला आरती पण भेटली, प्रसाद पण भेटला. म्हणजे जिथे जाईल तिथं आरती भेटतच होती एकंदरीत. तर त्यानंतर तिथे मंदिरात सगळं दर्शन वगैरे व्यवस्थित करून घेतलं, संगम बघून घेतला. त्यानंतर म्हटलं चला आता ब- त्याच्याच अपोजिट आहे भस्माचा डोंगर, पाचशे पाचशे मीटर पण नसेल, थोडासा जवळच असेल बहुतेक, तर त्याच्या अपोजिटच आहे तो भस्माचा डोंगर. तर तिथे आम्ही फायनली आलो होतो. तर हे बघू शकता याला भस्माचा डोंगर असंही म्हटलं जातं, पण इथे पण भस्माचा डोंगर का म्हटलं जातं, कारण इथं हजारो ऋषीमुनींनी तपस्या केलेली होती या, त्याच्यामुळे ही जागा काय म्हणतात की अशी पो पा पावन झालेली किंवा असं काय म्हणतात की ती जागा अशी पवित्र झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला भस्माचा डोंगर असं म्हणतात. आणि तिथे ठिकठिकाणी व्हाईट माती असते, पण आत्ता सध्या पाऊस होता त्याच्यामुळे ती व्हाईट माती काही दिसली नाही, सगळं चिखलामध्ये त्याचं रूपांतर झालेलं होतं. तर आता त्यानंतर आम्ही दत्त निर्गुण मठामध्ये आलो होतो. तर संध्याकाळी आलो तर नेमकी संध्याकाळला भरपूर नाही का आरती होती आणि इतकं वातावरण पॉझिटिव्ह होतं ना. आरतीच्या वेळेस बघा हे असं असतं, ज्यांना बाहेरच्या गोष्टी असतात की लागू केलेल्या किंवा झालेल्या, तर त्या लोकांसाठी इथे आरतीच्या वेळेस हे असं होतं. आणि इथे आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींमधून सुटका होते. त्यासाठी तर इथं दत्त निर्गुण मठ म्हटलं जातं की ब ब भक्तांचं जी काही पीडा आहे ती निघून गेली निघून जाते किंवा इथे आल्यानंतर त्या गोष्टीतून त्या दत्त निर्गुण मठाचं महत्त्व आहे.
मुक्तता मिळते असं
आणि मस्तपैकी मस्त दर्शन झालं आम्हाला दत्तांचं. आणि त्यानंतर आम्ही रात्री यायला भरपूर उशीर झाला, तर इथे आम्ही स्टे केलेला होता. आणि या गोष्टी दुसऱ्या दिवशीच्या आहेत, जे की अक्कलकोटचं दर्शन. तर मस्त आम्ही सकाळचा आवराआवर करून घेतली आणि त्यानंतर इथे आतमध्ये पाहू शकता चिल्लर पार्टीच्या आवराआवर सुरू होती, कारण की अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल खूप होती बरं का. तर इथे सकाळी लवकर सगळ्यांनी पटपट पटपट आवरून घेतलं आणि निघालो अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी. तर इथे यायची सगळ्यांची इच्छा असते बरं का, प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते की स्वामींचं एकदा तरी बोलावणं यावं. तर माझं हे दुसऱ्यांदा वेळ होती की स्वामींच्या भेटीसाठी येण्याची बरं का, कारण अवधूतला एकदा नऊ महिन्याची घेऊन आली होती आणि त्यानंतर हे आज परत आलेली आहे बरं का अक्कलकोटला. तर इथे कोणी कोणी आलंय, कोणाकोणाची यायची इच्छा आहे, प सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा बरं का. तर इथे बघा फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत रूमवरून निघून. आणि त्यानंतर इथे वटवृक्ष मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायचं पहिलं ठरलं होतं. तर इथे आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही अन्नछत्रालयाच्या खाली सरळ गाड्या पार्किंग वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर इथे आम्ही निघालो होतो वटवृक्ष मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. तर गर्दी तर भरपूर प्रमाणात होती, कारण की सुट्टीचा वार होता त्याच्यामुळे गर्द्या भरपूर होत्या, कारण सलग दोन तीन दिवस सुट्ट्या आलेल्या होत्या, त्यामुळे भाविकांची गर्दी बेमाप होती बरं का. आणि इथे बघा अन्नछत्रालय आहे, हे जे आहे ते अन्नछत्रालयाचा परिसर आहे आणि इथे एकदा तरी जेवण करावं, अगदी पोट भरून जातं बरं का इथे जेवण केल्यानंतर. तर इथे आता आम्ही निघालेलो आहोत. तर ओवी पण बघा कशी मस्त चाललेली हाताला धरून, आणि अवधूतचं बघा काय चाललं होतं त्याचं त्यालाच माहीत होतं.
सर्वात अगोदर आम्ही अक्कलकोटमध्ये
आणि स्वामींचं वटवृक्ष मंदिर आहे तिथे जाऊन दर्शन घेतलं आणि गर्दी तर खूप होती, पण दर्शन एकदम भारी झालं होतं की निवांत दर्शन झालं, स्वामींना निवांत बघता आलं. आणि त्यानंतर हे अन्नछत्रालयाच्या बाजूला तिथे जी स्वामींची मूर्ती आहे तिथे थोडंसं फोटोशूट वगैरे करून घेतलं. आणि आता मंदिरामधल्या गोष्टी तुमच्यासोबत नाही शेअर केल्या किंवा नाही मी व्हिडिओ वगैरे काढले, कारण जिथे तिथे जाईल तिथे रूल्स रेग्युलेशन्स असतात की व्हिडिओ वगैरे अलाउड नाही आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यासाठी मग ते मी काही क्लिअर क्लिक क्लिप शूट नाही केल्या, त्यासाठी सॉरी. आणि ते हे बघा त्यानंतर आम्ही खंडोबा मंदिराचं दर्शन करून घेतलं आणि खंडोबा मंदिर दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे स्वामी श्री स्वामी समर्थ समाधी मठाकडे आलो होतो. तर इथे पण भरपूर मोठी लाईन होती, लाईनला उभं राहिल्या राहून मस्त दर्शन करून घेतलं इथलं पण बरं का. आणि इथं द दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो ते वाड्यामध्ये जे स्वामींच्या पादुका, अंगारका आणि रुद्राक्ष माळा वगैरे आहेत ते तिथे गेलो होतो. तर तिथे पण दर्शन वगैरे छान झालं. आणि नेमकं आम्ही गेलो तेव्हा दुपारचा स्वामींचा आत्ता अभिषेक चाललेला होता तिथे आणि त्यानंतर आरतीची वेळ होती, तोपर्यंत दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर पादुकांचं दर्शन वगैरे केलं. आणि बघा ना, ज्याच्या मनात श्रद्धा असेल, स्वामी भक्त असेल आणि त्यांची इच्छा खरंच स्वामी पण पूर्ण करून घेतात. कारण खूप जणांना अनुभव आहेत आणि माझे पण एक दोन अनुभव आहेत आणि हा आमचा इतका छान अनुभव होता अक्कलकोटमध्ये. कारण की खरंच निर्मळ मनाने मनात श्रद्धा ठेवून स्वामी भक्त असाल तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतात बरं का. स्वामी त्या करून घेतात कोणत्या ना कोणत्या रूपात. याचा साक्षात अनुभव आम्हाला त्या दिवशी आला होता अक्कलकोटला इथे स्वामी समर्थ मठामध्ये आल्यानंतर बरं का. कारण की हो का आता इथे दर्शन वगैरे करून घेतलं, त्यानंतर पादुकाचं दर्शन वगैरे आम्ही करून घेतलं. परत आम्ही इकडे आलो कारण आरती चालू होती या समाधी मठामध्ये. तर तिथे आरती चालू होती तर सगळी आरती वगैरे करून घेतली आणि आरती वगैरे झाल्यानंतर आम्हाला लाडूचा प्रसाद वगैरे वाटला, आरती दिली आणि आरती घेतल्यानंतर लाडूचा प्रसाद मिळाल्यानंतर आम्ही अक्षरशः निघ निघायला निघालोच होतो आणि र म्हणजे बाहेरच्या मार्गानेच निघत होतो. आणि निम्मे तर मेंबर पुढे गेले होते, निम्मे पाठीमागे राहिले होते. म्हणजे मी, अवधूत आणि भाऊजी वगैरे होते आणि आईन दादा पण आमच्या पाठीमागे होते. तर आम्ही सगळे पाठीमागे होतो, फक्त ताईन ते पुढे गेले होते, ताई आप्पा आहेत ते पुढे गेले होते पोरांना घेऊन. आणि म्हटले चला आता मी आम्ही फार निघतच होतो. निघता क्षणी जे तर चोळप्पा महाराजांचे वंशज आहेत त्यांच्याकडे आता सगळ्या गोष्टी आहेत की ते सगळं त्या देवाचं करतात, स्वामी समर्थांचं करतात, पादुकाची त्याची सगळ्यांची काळजी घेतात, तिथं पूजा अर्चा तेच करतात. तर तो तो दादा होता जो प्रॉपर तो ते करतात, पुजारीच म्हणा त्यांना. तर त्यांनी बोलावून घेतलं, म्हणजे पूर्ण असं हा म्हणजे अक्षरशः वाटवाकडी करून बोलावून घेतलं. आणि त्यानंतर अवधूतच्या हाताने परत आमच्या वीरांच्या आम्हा दोघांच्या हाताने मस्त स्वामींच्या पादुकांची आरती वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर आम्हाला नारळ अजून परत गो गुलाब म्हणजेच नारळ आणि फुलं वगैरे दिली आणि त्यानंतर दोन हार वगैरे दिले आणि नारळ वगैरे सोळा दिवस आम्हाला घरात ठेवण्यासाठी सांगितलं होतं देवघरात. तर खरंच हा स्वामींचा चमत्कार म्हणावा लागेल एका दृष्टीने, कारण की म्हणजे पूर्णपणे सगळं दर्शन झालं, प्रसाद भेटला आणि त्यानंतर आम्ही अक्षरशः निघालोय, जे की आप निघायच्या दृष्टीने निघालो होतो, अक्षरशः रोडला होतो आणि पूर्ण म्हणजे त्यांनी हाक मारून वळून घेणं आणि त्याच्यानंतर आमच्या हाताने त्या पादुकांची आरती करून घेणं, हे म्हणजे इतकी भारी फिलिंग होती. आणि ह्याचा स्वामींचा अनुभव आल्याचं खरंच मनाला त्या क्षणाला वाटलं आणि त्यामुळे ना मनामध्ये आनंद वेगळाच होता. म्हणूनच म्हणतात स्वामी भक्त जर तुम्ही असाल आणि स्वामी भक्त जर व्हायचं असेल तर मनापासून तुम्हाला स्वामींची सेवा करायला पाहिजे. कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतात, अनुभव घडवून आणतात आणि खरंच अनुभव त्यांचे जे ना विलक्षण आहेत बरं का. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आणि स्वामी कृपेने असाच तुमचा सपोर्ट कायम सोबत असू द्या आमच्या. तर भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.